Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. एनव्हायर्नमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या वतीने पर्यावरणाच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दिले जाणारे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. या पुरस्काराचे वितरण शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता फिरोदिया सभागृह, भांडारकर प्राच्यविद्या संस्था, लॉ कॉलेज रोड, पुणे येथे केलं जाणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सिद्धेश कदम, राजेंद्र मिरजे यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती क्लबचे अध्यक्ष आमोद घमंडे, सचिव गणेश शेरडे आणि खजिनदार सचिन पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. एनव्हायर्नमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा पर्यावरण जीवन गौरव, पर्यावरण भूषण आणि पर्यावरण गौरव पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. यंदाचे सतरावे वर्ष आहे. यावर्षी कोल्हापूर शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि तालुक्यातील क्षारपड जमिनीला सुपीक बनवण्यासाठी अथक प्रयत्न करणारे आप्पासाहेब उर्फ गणपतराव पाटील पर्यावरण जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या वर्षीचा पर्यावरण भूषण पुरस्कार पद्मश्री प्राध्यापक डॉक्टर जी डी यादव यांना देण्यात आला आहे. डॉक्टर यादव यांनी हरित हायड्रोजन परिपत्र अर्थव्यवस्था, कार्बन डायऑक्साईड मूल्यांकन या विषयावर मोलाचे मूलभूत संशोधन केले आहे. त्याचप्रमाणे नेट निगेटिव्ह एनर्जी ट्रान्झिशन आणि शाश्वत विकास यासाठी त्यांनी केलेले काम अत्यंत मौलिक स्वरूपाचे आहे. पुणेरी पगडी, उपरणे, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह असे पर्यावरण जीवन गौरव आणि पर्यावरण भूषण पुरस्काराचे स्वरूप आहे. पर्यावरण गौरव पुरस्कारार्थीमध्ये स्वतः भूलतज्ञ असून देखील सियाचीन आणि चंद्रपूर येथे घरांच्या उभारणीत टाकाऊ प्लास्टिकचा वापर करण्यासाठी पुढाकार घेणारे डॉक्टर बालमुकुंद पालिवाल, पर्यावरण प्रकल्पांना सी एस आर अंतर्गत निधी प्रदान करून प्रोत्साहन देणारे राजेश जैन, जैविक खत प्रकल्प तज्ज्ञ आणि पर्यावरण प्रयोगशाळेचे प्रवर्तक प्रसाद घळसासी, पर्यावरण शिक्षण प्रदीप सिंह पाटील, पूर्णम इकोविजन फाउंडेशनचे डॉक्टर राजेश मनेकर आणि इको फॅक्टरी फाउंडेशनचे आदी आनंद चोरडिया, पाणी व्यवस्थापन प्रकल्प तज्ज्ञ वास्तुविशारद ज्योती पानसे, रंकाळा परिसराच्या स्वच्छतेसाठी कार्य करणारे अमर जाधव, इको प्रेरणा फाउंडेशनचे Rishikesh Kulkarni, Willow India Mather and plot आणि किर्लोस्कर न्यूमॅटिक कंपनी यांचा समावेश आहे. मानपत्र, उपरणे आणि स्मृतिचिन्ह असे पर्यावरण गौरव पुरस्काराचे स्वरूप आहे.
नमस्कार, मी आमोद घमंडे, मी एनव्हायर्नमेंटल क्लबचा अध्यक्ष आहे. यावर्षीच्या आमच्या पर्यावरणाच्या संदर्भातील जे पुरस्कार आहेत त्याचे पुरस्कार्थ्यांच्या पुरस्काराचं स्वरूप मी आपल्याला सांगतो. हे पुरस्काराचं स्वरूपमध्ये त्यांना एक मानचिन्ह, त्यांना एक रिसायकल प्लास्टिकपासून तयार करण्यात आलेला विशेष असा जॅकेट आपण देणार आहोत. त्याच्यानंतर त्यांना एक त्यांच्या कार्याचा गौरव करणारं मानपत्र मिळेल, त्यांना त्यांचा सत्कार होईल आणि शाल, श्रीफळ आणि पगडी आणि मानपत्र अशा स्वरूपाचा हा सत्कार. पर्यावरण भूषण आणि पर्यावरण जीवन गौरव असे दोन मोठे पुरस्कार्थी आहेत आणि बाकी दहा पर्यावरण गौरवचे त्यांना उत्तेजनार्थ आपण ट्रॉफी आणि मानपत्र देणार आहोत.
तर पर्यावरण भूषण आणि पर्यावरण गौरव ज्यांना देणार त्यांना कोण कोण आहेत त्यांना?
सर, एकूण तीन पुरस्कार आहेत, तर त्यातला पर्यावरण भूषण हा डॉक्टर गणपती यादव मुंबईचे एक शास्त्रज्ञ आणि प्रख्यात प्राध्यापक आहेत, त्यांना पर्यावरण भूषण हा गौरव मिळणार आहे. त्याच्यानंतर आमचा दुसरा मोठा पुरस्कार हा पर्यावरण जीवन गौरव हा एका दीर्घ कालावधीसाठी पर्यावरणाची सेवा करणाऱ्या लोकांना त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून देणार आहे. तर या वर्षीची या पुरस्कारासाठी निवड हे आप्पासाहेब उर्फ गणपतराव पाटील, दत्त शिरोळ सहकारी साखर कारखाना कोल्हापूर यांच्या यांची यासाठी निवड झालेली आहे. आणि साधारण दहा हजार एकर एक क्षारपड जमिनीला त्यांच्या स्वतःच्या तंत्रज्ञानासाठी, जे की त्यांनी आता पेटंटही घेतलेलं आहे, ते तंत्रज्ञान उपयुक्त आहे त्या क्षारपड जमिनीतील मीठ किंवा क्षार वेगळे करण्यासाठी आणि ती जमीन पुन्हा एकदा ॲग्रिकल्चर कामासाठी पुन्हा यूज होण्यासाठी.
सुपीक. स्थळ स्थळ
हे इथे कार्यक्रमचा आपला पंचवीस जुलैला होणार आहे, शुक्रवार पंचवीस जुलै सकाळी दहा ते एक या वेळामध्ये.
तारीख शुक्रवार पंचवीस जुलै.
आणि भांडारकर प्राच्यविद्या इन्स्टिट्यूटचा जो फिरोदिया हॉल आहे त्या ठिकाणी हा पुरस्कार समा सोहळा संपन्न होणार आहे. पंचवीस जुलै ही तारीख आपण लक्षात ठेवा.
Siddhesh Kadam, chairman P R.
आणि ह्या पुरस्काराला आपल्याला जे दोन प्रमुख पाहुणे आहेत ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाईल ते महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे चेअरमन अध्यक्ष श्री सिद्धेशजी कदम यांच्या शुभ हस्ते हे पुरस्कार दिले जातील. आणि त्याचसोबत याबरोबर आमचे दुसरे प्रमुख पाहुणे श्री राज मिरजे हे आपल्या पुण्यातील विश्वेश्वरय्या बँकेचे उपाध्यक्ष आहेत, ते पण या कार्यक्रमाला त्यांचा वेळ देणार आहे. लागवड करणे अशा स्वरूपाचं अत्यंत मूलभूत आणि क्रांतिकारी काम त्यांनी सांगली जिल्ह्यात केलेलं आहे. आणि जवळजवळ दहा हजार एकर एवढी मोठी जमीन त्यांनी या निमित्ताने क्षारपड करून त्याच्यामधून पुन्हा ती शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली आणि त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरचं काम पुन्हा सुरू होत आहे. तर अशा स्वरूपाचं अतिशय दर्जेदार आणि मूलभूत स्वरूपाचं काम केलेले अत्यंत नावाजलेले स्वतः गणपतराव पाटील अप्पासाहेब म्हणतात त्यांना प्रेमाने, तर अप्पासाहेबांना हा पुरस्कार दिला जातोय. याच्याशिवाय इतरही दहा पुरस्कार आहेत, ते अर्थात आपण त्या ज्या विषयात ते काम करत आहेत, देश विदेशांना मदत करत आहेत आणि आपल्या भारत सरकारला ते सल्लागार म्हणून काम करतात. हरित हायड्रोजन हे त्यांचं नवीन संशोधन अतिशय प्रत्यक्ष पातळीवर आता यायला जवळजवळ तयार झालेला आहे. असे अत्यंत मान्यवर असे आपले पर्यावरण भूषण या पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जी डी यादव असतील. आमच्या अजून एका कॅटेगरीमध्ये सेगमेंट.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.